मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर राज्य सरकार ॲक्शन मोडमध्ये आल्याचं दिसून येत आहे. याच अनुषंगाने राज्य मागास आयोगाच्या वतीनं मराठा सर्वेक्षण करण्यास हिंगोली जिल्ह्यामध्ये सुरुवात करण्यात आली आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये 3590 प्रगणक आणि 192 प्रवेक्षकांची नियुक्ती करण्यात आली आहे.
राज्य मागास आयोग यांच्या वतीने जिल्ह्यात सर्वेक्षणाला सुरुवात करण्यात आली आहे. हे सर्वेक्षण करण्यासाठी एकूण 3590 प्रगणक यांची नियुक्ती करण्यात आली आहे. घरोघरी जाऊन हे प्रगणक खुल्या प्रवर्गातील माहिती घेत आहे. हा सर्वे 31 जानेवारीपर्यंत पूर्ण करावा असे आदेश देखील शासनाकडून आले आहेत. हा सर्वे पूर्ण करण्यासाठी गोखले इन्स्टिट्यूट यांच्या माध्यमातून प्रगल्काला एक ॲप्लिकेशन दिलेले आहे. या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून ऑनलाईन जी माहिती आहे ती गोळा करण्याचे काम हे प्रगणक करत आहे. हे सर्वेक्षण 31 जानेवारीपर्यंत पूर्ण करून द्यावे अशा सूचना देखील प्रशासनाच्या वतीने देण्यात आल्या आहे. आणि आता युद्ध पातळीवरती या सर्वेक्षणाचे काम सुरू आहे.
मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर राज्य शासन हा परत एकदा ॲक्शन मोडवर आलेली आहे. त्यांनी मागील 3 दिवसापासून हिंगोली जिल्ह्यामध्ये सर्वेक्षणाला सुरुवात केलेली आहे. त्या सर्वेक्षणामध्ये जे आहे तर 3590 प्रगल्भ तर यांच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी 192 प्रवेशकांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. आणि जे प्रलग आहेत त्यांना हिंगोली जिल्ह्यामधील ठराविक एक एरिया दिलेला आहे, ठराविक घर दिलेले आहे. त्या घरांमध्ये जाऊन त्या घरातील प्रमुख कुटुंबाची प्रमुखाला त्या कुटुंबातील माहिती विचारून आणि त्या नागरिकांना माहिती विचारून जे आहे तर हे सर्वेक्षण पूर्ण केले जात आहे. तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की जे सर्वेक्षण आहे तर त्याच्यामध्ये प्रमुख कुटुंबाला आणि त्यातील नागरिकांची जी मूलभूत त्यांची प्रमुख माहिती आहे ती माहिती विचारल्या जात आहे. आणि हे जे ॲप्लिकेशन आहे गोखले इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून एक ॲप्लिकेशन दिलेलं आहे. त्या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून ऑनलाईन माहिती भरल्या जात आहे. या ऑनलाईन माहितीमध्ये या ॲप्लिकेशनमध्ये 183 प्रश्न आहेत आणि त्या आधारित त्या कुटुंबातील माहिती पूर्ण केल्या जाते. याच्यामध्ये म्हणजे महत्त्वाचे मुद्दे म्हणजे कुटुंबातील मागासलेपणा कशा पद्धतीने आहे, त्याचबरोबर त्या कुटुंबातील माहिती, आर्थिक स्थिती कशी होती, कुटुंबाची सामाजिक स्थिती कशी होती आणि कुटुंबाचे आरोग्य अशा पद्धतीचे काही मुद्दे आहेत. आणि जे प्रवेक्षण करण्यासाठी अधिकारी आपल्यासोबत आले, आपण त्यांच्याकडून जाणून घ्या की कशा पद्धतीने ते माहिती भरल्या जात आहे आणि काय आहे नेमकं आपल्या ॲपमध्ये.
सध्या मराठा आरक्षण सर्वेक्षण चालू असून यामध्ये ॲपमध्ये काम करावं लागत आहे. याच्यामध्ये सुरुवातीला मूलभूत अधिकार ही माहिती भरायची आहे. त्याच्यानंतर कुटुंबातील कौटुंबिक माहिती, कौटुंबिक आर्थिक परिस्थिती, सामाजिक परिस्थिती, कौटुंबिक आरोग्य परिस्थिती ही पूर्ण माहिती त्याच्यामध्ये असे एकूण 183 प्रश्न आहेत. ते प्रश्न पूर्ण कुटुंब प्रमुखाला विचारावं लागत आहेत आणि कुटुंब प्रमुख त्या प्रश्नाचे पूर्ण उत्तरही देत आहेत.
काम व्यवस्थित चालू आहे.
सर, आता याच्यामध्ये तुम्हाला जे शासनानं जे आहे तर 31 जानेवारीपर्यंत जे आहे तर हा सर्वे पूर्ण करण्यासाठी आदेश दिलेले आहे.
परंतु
आता याच्यामध्ये काही हिंगोली जिल्ह्यामध्ये काही भागांमध्ये किंवा तालुक्यांमध्ये हे ॲप्लिकेशन व्यवस्थित चालत नाही आणि त्याच्यामुळे 2 ते 3 दिवसापासून हे काम सुरू आहे, परंतु काही ठिकाणी ते 2 दिवसापासून अजून काम सुरूच झालेलं नाही, अशा पद्धतीने होत आहे. आणि जे सरकारने सांगितलेलं आहे किंवा शासनाने सांगितलं आहे जानेवारीपर्यंत हे काम पूर्ण व्हायला पाहिजे, तर काय काय सांगणार आहे, पूर्ण काम होऊ शकते का, अडचण काय येते?
जर सदरील ॲप्लिकेशन जर व्यवस्थित चाललं तर 31 जानेवारीपर्यंत काम 100% पूर्ण होऊ शकते. परंतु जर हे सर्व्हर व्यवस्थित चाललं नाही तर 31 जानेवारीपर्यंत हे काम होऊ शकत नाही.
तर हे होते जे कर्मचारी आलेले आहेत सर्वेक्षण करण्यासाठी, त्यांचं असं म्हणणं आहे की जे गोखले इन्स्टिट्यूटचा जो ॲप्स आहे त्याच्यामध्ये 183 प्रश्न आहेत. त्या 183 प्रश्नामध्ये त्या कुटुंबाची मूलभूत स्थिती कशी आहे, त्याच्यानंतर आरोग्य कसं आहे, आरोग्याची निगराणी कशी आहे, त्याच्यानंतर त्यांची स्थिती कशी आहे, अशा पद्धतीचे जे प्रश्न आहेत हे प्रश्न त्यांना 183 प्रश्न भरण्यासाठी कमीत कमी अर्धा ते पाऊण तास लागत आहे आणि नेटवर्क जर व्यवस्थित नसेल तर त्यापेक्षाही जास्ती वेळ लागत आहे. आणि शासनाने त्यांना जे आहे तर 31 जानेवारीपर्यंत कालावधी दिलेला आहे, 31 जानेवारीपर्यंत जे आहे तर हे सर्वेक्षण पूर्ण झालं पाहिजे. आता हे बघणं गरजेचं आहे, ज्या शासनाने त्यांना अल्टिमेट दिलेलं आहे एक तुमचं जे आहे ते हे काम पूर्ण झालं पाहिजे. आणि हे म्हणत आहेत की हा काम पूर्ण होऊ शकते, परंतु ॲप्लिकेशन जर साथ दिली तर, ॲप्लिकेशन व्यवस्थित जर नसेल किंवा चालत नसेल तर हा 31 जानेवारीपर्यंत हा काम पूर्ण होणार नाही, अशा पद्धतीचे जे कर्मचारी हे सांगत आहे. आता बघणं हे गरजेचं आहे की 31 जानेवारीपर्यंत हा काम पूर्ण होते किंवा नाही होत. आवश्यक MCN news Hingoli.